नमस्कार, siyag recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण shabu बनवणार आहे. काहींचा shabu चिकट होतो तर काहींचा कोरडा होतो, असं न भिजल्यासारखा कडकपणा येतो. तर आपण असं काही न होता एकदम मऊ आणि न चिकट होणारा असा shabu बनवणार आहे. शाबूसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण shabu घेतलाय, हे बघा, एक वाटी shabu घेतलाय, स्वच्छ करून घेतलाय. हा एक वाटी shabu आहे. हे शेंगदाण्याचं कूट आहे, शेंगदाणे भाजून केलेलं कूट आहे. हे बघा, हे अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट आहे. एक वाटी shabu घेतलाय, त्याला अर्धी वाटी आपण शेंगदाण्याचं कूट घेतलंय. हे तेल, हे पाणी, मीठ आणि लाल तिखट. असा मोठा एक बाउल घेतलाय, याच्यामध्ये हा shabu घालणार आहे आणि हा shabu धुवून घ्यायचा आहे. दोन ते तीन पाण्याने आपण हा shabu धुवून घेणार आहे. तुम्ही shabu भिजवताना धुताना फक्त काळजी घ्या. तुमचा shabu जर नीट व्यवस्थित होत नसेल तर तुमचा shabu भिजला जात नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे तुमचा shabu व्यवस्थित होत नाही. तर तुम्ही हे मी ज्याप्रमाणे सांगते त्याप्रमाणे shabu भिजवून घ्या, म्हणजे नक्की तुमचा शाबूही चांगला होईल. तर आपण हे पाणी काढून घेणार आहे. अजून दोन पाण्याने आपण हे shabu धुवून घेणार आहे. हे बघा, दोन पाण्याने shabu धुवून घेतलंय. तर तिसऱ्या वेळेला याच्यामध्ये पाणी घातले, जे आपण पिण्यासाठी वापरतो त्याच पाण्याने shabu धुवायचं आहे. तर हे तिसरी वेळचं पाणी आहे. तर आपण एक दुसरं भांडं घेऊ आणि त्याच्यामध्ये हे पाणी काढू. हे बघा, आणि पाणी शाबूमधलं पूर्ण काढायचं नाही. हे बघा, shabu शाबूपेक्षा एवढंसं वरती पाणी आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, एवढंसं पाणी वरती आहे. तर एवढंच पाणी ठेवायचं आहे. जास्त पाणी ठेवलं तर shabu तुमचा एकदम चिकट असा होईल आणि याच्यापेक्षा जर कमी पाणी ठेवलं तर तुमचा shabu अजिबात भिजणार नाही, कडकपणा येईल. करताना मऊ राहणार पण नंतर मऊ राहणार नाही, एकदम कडकपणा येणार त्याला. तर ह्या पद्धतीनेच तुम्ही shabu भिजवून घ्या. आता हे आपण झाकून हे रात्रभर असं झाकून ठेवणार आहे shabu. जर तुम्हाला झटपट करायचं असेल तर पाच ते सहा तास फक्त ठेवा. हे तर आपण रात्रभर ठेवणार आहे. असं झाकून ठेवून रात्रभर ठेवून आपण सकाळी करणार हा shabu. आपण shabu भिजलाय का बघूया. हा shabu आपण रात्रभर ठेवला होता. हे बघा, हे बघा, एकदम मस्त असा भिजलाय shabu, अजिबात चिकट वगैरे झालेला नाही, कारण जे आपण पाणी त्याच्यामध्ये ठेवलं होतं ते परफेक्ट माप होतं पाण्याचं. हे बघा, एकदम सुटसुटीत असा shabu झालाय.
ही shabu आपल्याला असा हवा आहे, एकदम मस्त असा ही shabu भिजलाय आपला, तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम मस्त shabu भिजलाय. हा असा shabu आपण भिजवून घेणार होतो. जर आपण जे पाणी वापरलेत ते तसे मी दाखवले त्याप्रमाणे जर तुम्ही भिजवून घेतला आणि पाणी तीन दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतला तर shabu एकदम छान होतो. आपला shabu भिजलाय. आता हा भिजलेला shabu आहे, याच्यामध्ये आपण हे जे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे ते याच्यामध्ये घालणार आहे. हे बघा, हा कूट सगळा याच्यामध्ये घालून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. शाबूमध्ये जर शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला तर जो कूट आहे तो सर्व त्या शाबूला चिटकून बसतो, त्यामुळे shabu अजिबात चिकट होत नाही. हे तुम्हाला कोण सांगणार नाही, जे खरं आहे ते मी सांगते. कारण तुम्ही अगोदर shabu तेलात टाकला आणि नंतर जर कूट टाकला तर तो shabu चिटकून बसतो कढईला. आपण जो कच्चा shabu आहे त्याच्यामध्येच शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचे आणि याच्यामध्ये एक चमचा मीठ घालते आणि एक चमचा गच्च भरून हे लाल तिखट पावडर घालते. ही मिरचीची लाल तिखट पावडर आहे, ही कलर येण्याची मिरची पावडर नाही, तर हे तिखट आहे. हे बघा, आपण सर्व मिक्स करून घेतले. हे असं करून घ्यायचं. आपण गॅस चालू करून घेऊया आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती कढई ठेवायची. ही कढई गरम झाली, याच्यामध्ये आपण तेल घालणार आहे. आपली कढई गरम झाली तर याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. जे किटलीमध्ये पळी असते त्या पळीनं आपण तेल घालणार आहे. एक पळी तेल घातले, हे जुनी अशा दोन पळ्या तेल घातले, म्हणजे टोटल मी अडीच पळ्या तेल घातले. तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त तुम्ही करू शकता, पण मी याच्यामध्ये अडीच पळे तेल घातले.
तर तेल गरम होऊ देऊया थोडंसं. हे बघा, तेल गरम झाले. तर याच्यामध्ये आपण हा shabu आहे तो shabu घालणार आहे. सर्व shabu घालायचा आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. आपण गॅस मोठा ठेवलेला आहे. ते व्यवस्थित मिक्स करून हलवून असं घ्यायचं आणि मिक्स करून झालं याच्यावरती लगेच आपण झाकण ठेवणार आहे. हे बघा, आणि याच्यावरती याचं झाकण ठेवायचं आणि गॅस एकदम बारीक करायचा आणि ही एक मिनिटभर तरी चालूच ठेवायचं आहे. आपण एक मिनिटभर एकदम लो टू मिडियमवर केले, म्हणजे एकदम बारीक गॅस ठेवला होता. आपण बघूया shabu आपलं कसं झालंय. हे बघा, एक मिनिटभर ठेवायचं आहे, जास्त ठेवायचं नाही. जास्त वेळ जर ठेवलं तुम्ही, जास्त वेळ वाट बघितली किंवा जास्त वेळ नाही हलवलं तर तो shabu खालून कडक होतो. फक्त एक मिनिटभर ठेवायचं आणि झाकण उघडायचं आणि ते व्यवस्थित सर्व हलवून घ्यायचंय. आणि हलवताना वरचेवर अजिबात हलवू नका, खालून तळापासून असं हलवून घ्या, म्हणजे ते खाली चिटकून बसत नाही. व्यवस्थित हलवून घ्या, म्हणजे सुटसुटीत आणि मऊ ही shabu होतो. हे बघा, तुम्हाला दाखवते, आता अजिबात खाली चिटकत नाही किंवा चिकट होत नाही. आपण अजून अर्धा मिनिट झाकण ठेवून ठेवणार आहे. अर्धा मिनिट झालाय, आपण बघूया. हे बघा, आणि अजून एकदा हलवून घ्यायचं. मग आपण एक मिनिटभर ठेवला होता, एकदम लो टू मीडियमवरच हे चालू आहे. एकदम बारीक गॅस केलाय. थोड्या वेळापूर्वी एक मिनिटभर झाकून ठेवलं होतं, नंतर उघडलं, आपण हलवून घेतला आणि आता आपण अर्धा मिनिट ठेवलंय. हे बघा, एकदम असा मोकळा सुटसुटीत shabu झालाय. तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आपला shabu करून तयार आहे. आपला झालाय shabu, आपला shabu करून तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आपला shabu करून तयार आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते, एकदम मऊ आणि सुटसुटीत असा हा shabu झालाय. तर हा shabu तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मी हा आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.